देशातील पंधरा कोटी बंजारा समाजाचा होळी हा अत्यंत पवित्र सण. ज्याप्रमाणे मुस्लिम बांधवांचा रमजान सण आणि हिंदू बांधवांचा दसरा सण, दिवाळी सण, त्याचबरोबर ईसाई बांधवांचा तो ख्रिसमस सण, त्यामुळे तमाम या बंजारा समाजाचा हा होळी हा अत्यंत पवित्र सण आहे. आणि या सणामध्ये अतिशय आनंदानं, अतिशय उत्साहानं मो साजरा करण्याची पद्धत प्रत्येक तांड्यावर, प्रत्येक वाड्या वस्त्यावर आहे. आणि बंजारा समाजाची ही जी होळी असते त्या होळीची तयारी पूर्वी तीन महिन्यापासून तयारीला लागतात. वेगवेगळ्या पद्धतीचे आपले ड्रेस शिवणे, त्याचबरोबर म्हणजे वेगवेगळ्या लेंगी पडणे करणे, रोज रात्र आपल्या संध्याकाळी नाच गाणे करणे, अशा पद्धतीनं या होळीची स्वागताची तयारी केलेली असते. आणि काल इतर बांधवांचा, इतर समा समाज बांधवांची जी होळी ती काल पेटवली गेली, पण बंजारा समाजामध्ये त्याची आज पहाटे आज पहाटे म्हणजे दुसऱ्या दिवशी पहाटे साडेपाच वाजता ही बंजाराची होळी पेटवली जाते. आणि ही होळी जी आहे ती रचण्याची जबाबदारी आपल्या तांड्यातील पंच लोकांनी मिळून एक दोन तरुणांना त्याची नेमणूक केली जाते. आणि त्या दोन तरुण जे असतात त्या तरुण आपल्या नाईक साहेबाच्या घरासमोर, आमच्या प्रतापनगरच्या किंवा आमच्या तांड्याचा जो प्रमुख नाईक असतो, नाईकाच्या घरामध्ये सर्व मंडळी जमतात आणि दोन गेरियाची निवड केली जाते. आणि ते गेरिया ते संपूर्ण होळी रचतात. होळी मोठी असावी, उंच असावी अशी त्यांची एक जिद्द असते. प्रतिवर्षी स्पर्धा चाललेली असते. अशा पद्धतीने आज प्रतापनगरमध्ये आणि या बंजारा सोसायटीमध्ये तशा पद्धतीची होळी करून पहाटे पेटवण्यात आली. आणि या होळीमध्ये प्रत्येक जण त्या होळीमध्ये जळालेली जी राख आहे ती राख जे भस्म आहे एकमेकाच्या कपाळी लावून एकमेकाला आलिंगन देण्याची ही पद्धत आहे बंजारा समाज. कारण एक वर्षभरामध्ये काही ना काही करणार नाही, काही काही आपल्या गावामध्ये तंटे निर्माण होतात, वाद निर्माण होतो, द्वेष निर्माण होतो आणि ते सगळे नाहीच व्हावं. अनेक भगिनींच्या ज्या काही किरकोळ तक्रारी झालेल्या असतात त्या नाहीच्या व्हाव्या, या पद्धतीने एकमेकाला वचन दिलं पाहिजे, अशा प्रकारची होळी आमची आहे. त्याचबरोबर आता ज्या म्हणजे मागच्या होळीपासून ते आता येण्याच्या होळीपर्यंत ज्यांच्या घरामध्ये पुत्रप्राप्ती झाली आणि त्यांना धुंड म्हणून कार्यक्रम करण्याची प्रथा आहे. आणि या धुंड कार्यक्रमाच्या घरी एक महिनाभर त्यांचं नाच गाण्याचा आणि सगळ्या रात्रभर अगदी लेंगी म्हणत आणि बंजारा पारंपरिक नृत्य करत आणि भजनं आणि गीतं म्हणत करण्याचा ही साजरा करण्याची पद्धत आहे. या धुंडमध्ये असा प्रकार आहे की काल संध्याकाळी आठ वाजता या नायकाच्या उपस्थितीनं आमचा पाल मांडण्याचा कार्यक्रम झाला, म्हणजे मांडव घालण्याचा प्रश्न आहे. आणि मांडव घातल्यानंतर रात्रभर आमच्या या बंजारा भगिनी नाचत खेळत आणि गाव जेवण देण्यासाठी रात्रभर पुरी तळण्याचा आणि स्वयंपाक करण्याचा रात्रभर ते कष्ट करतात. अशा पद्धतीनं पहाटे होळी पेटवली जाते, त्यानंतर दिवसभर नाच गाणे आणि त्याचबरोबर आत्ता जो कार्यक्रम झाला हंडा गाणे हा अतिशय महत्त्वाचा कारण, कारण ते खी-, त्याच्यामध्ये खीर आणि आज त्यांनी पाच हजार रुपये त्याच्यात टाकलेले होते आणि ते खीर आणि ते हंडा जे गाडलेलं आहे त्या, त्या हंडाचं रक्षण करण्याची जबाबदारी या बंजारा भगिनींची असते आणि ते काढून येण्याची जिद्द या तरुणामध्ये असे. अशा प्रकारची एक प्रकारे या आमच्या बंजारा भगिनी आणि बंजारा बांधव या आमचे तरुण यांच्यामध्ये एक स्पर्धाच असते. ते काढण्याचा प्रयत्न हे काढत नसतात आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये एवढी मारहाण होते, पण यांना जखमी जरी झालं काही जरी झालं तर आमच्या समाजाकडून ती माफ केली जाते आणि अशा पद्धतीनं आनंदाने आणि उत्साहाने साजरा करण्याची पद्धत आता. आणि आज तो हंडा काढण्याचा कार्यक्रम झाला, तो हंडा काढण्याचा कार्यक्रम यशस्वी त्यांनी केला. यानंतर जे आहे यानंतर ते ठोळीचा कार्यक्रम, ठोळीचा काम म्हणजे जो मुलगा ज्याचा धुंड करायचा आहे, धुंड कार्यक्रम करायचा आहे, म्हणजे धुंड करणे म्हणजे नामकरण करणे, नाव ठेवणे. त्या मुलाचं नाव आम्ही आत्तापर्यंत ठेवलं नाही. माझा जो नातू आहे तो जो नातू आहे त्याचा आता दहा महिने झाले पण आम्ही नाव नाही ठेवलं आणि त्याचं नाव काढलं नाही. आत्ता धुंडचा कार्यक्रम सगळ्या पंचांनी आणि गावांनी सगळ्या नायक नायकीन सगळ्यांनी मिळून या, या मुलाचं नाव ठेवलं जाते.
वर्षातून जे मुलं जन्मतात त्याचा आज ह्या निमित्ताने सगळे नामकरण करत असतात. व बंजारा समाज अनेक वर्ष मी बघतो, माझं देखील तीराला शेती आहे, माझ्यावर एक तांडा आहे आणि हा पारंपरिक त्यांचा सण आहे. हा सगळ्यात मोठा ते सण साजरा करत असताना आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेब व आमदार प्रणिती शिंदे व काँग्रेस पक्ष या नात्यानं मला देखील ह्या ठिकाणी सामील करता आलं. आमच्या भोजराज सर्व त्यांची सर्व टीम यांनी मला बोलवलं, आमंत्रण दिलं. या चांगल्या कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आलं. बंजारा समाजाला मनापासून शुभेच्छा देतो.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये एकशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन नऊशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन आठशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज सातशे नव्याण्णव फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर पन्नास टक्के फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका. आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये चारशे नव्याण्णव मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.